Mi Ahe Tasa अगदी ठीक आहे. कधीतरी आपण स्वतःलाच हरवून बसतो. लोकांना आवडावं म्हणून, स्वीकारावं म्हणून आपण स्वतःवरच पडदा टाकतो. श्रद्धा लपवतो, आपली ओढ दडपतो, मनाला नको ते जगत राहतो. आणि मग एक दिवस अचानक मन सांगतं, पुरे झालं, आता आपल्याला पटतं तसं जगायचं. आजचा दिवस तसा होता. सकाळी ठरवलं, लोक काय म्हणतील ते म्हणोत, मला आवडतं, पटतं तेच करणार. डोंगराकडे चालायला निघालो. थंड वाऱ्याची झुळूक, शांत रस्ते आणि समोर पसरलेला निसर्ग. चालता चालता मनातील गाठी सैल होत गेल्या. डोंगरात पिकलेली हिरवीगार पालकाची भाजी तोडली. अंगभर प्रसन्न वाटायला लागलं. निवांत आवरून शांत मनाने ऑफिसला निघालो. आज काहीच घाई नव्हती. गाडीही निवांत, मनही निवांत. उशिरा पोचलो तरी अपराधीपणा नव्हता. बॉसबरोबर गप्पा, मित्रांबरोबर हशा, कामातील जबाबदारी आणि मध्ये मध्ये मिळणारे निवांत श्वास. आज सगळं सहज, हळुवारपणे होत गेलं. काही कामं राहिली, काही प्रणालीने आवडली, पण आज ताण नव्हता. सोमवारी करू असं म्हणण्याची हिंमत होती. सिक्रेट सांताचे गिफ्ट गिफ्ट मिळालं आणि मन न कळत हसलं. दिवस संपता संपता बॉस म्हणाला, घरी नाही जायचं का? आणि मीही सहज म्हणालो, जाईन पण निवांत. आणि खरंच निवांत निघालो. रस्त्यावरची लाईट्स, संध्याकाळी थोडा शांत झालेला शहराचा श्वास, सगळं जणू माझ्याबरोबर चालत होतं. घरी पोचलो. मुलगी रियासाठी डॉक्टरकडे गेलो. घर, मुलं, जबाबदाऱ्या, पण आज त्यातही शांत सुखद स्पर्श होता. मुलांसाठी चित्रकलेचं सामान घेतलं आणि त्यांच्या डोळ्यातील चमक पाहून मन भरून आलं. जेवण झालं, दिवस शांतपणे मिटला. देवाचे आभार मानले आणि मनात एक स्पष्ट निर्णय: आता मी स्वतःसाठीही जगणार. डोंगरात पुन्हा चालायला जाणार. श्रद्धेला लपवणार नाही. उपासना सुरूच ठेवणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आहे तसा अगदी ठीक आहे.